नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत सोया चंक्स पुलाव, जो की एकदम झटपट तयार होतो आणि खायला एकदम टेस्टी लागतो. याआधीही आपण मिक्स व्हेज पुलाव आणि पालक पुलाव बनवलेला होता. तर सोया चंक्स पुलाव बनवण्यासाठी गॅस ऑन करून कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचे. तेल छान गरम झाले की यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरे. खडे मसाल्यांमध्ये टाकणार आहोत तमालपत्र, एक मोठी इलायची, दोन हिरव्या इलायच्या, चक्रफूल, दोन लवंगा, दालचिनी, पाच ते सहा काळी मिरी आणि दगडी फूल. खडे मसाले तेलात थोडेसे परतले की आपण यामध्ये टाकणार आहोत तीन मध्यम आकाराचे कांदे, जे की स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता कांद्याला एकसारखा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर याला सारखं मिक्स करत राहायचे, म्हणजे कांदा एकसारखा भाजला जाईल. कांदा भाजत आलाय. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक चमचा भरून अद्रक लसणाची पेस्ट आणि दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. याला अर्धा ते एक मिनिट छान परतून घ्यायचे. अद्रक लसूण आणि कांदाही व्यवस्थित परतला गेलाय. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक मध्यम आकाराचा बटाटा, फुलगोबी आणि एक कप भरून सोया चंक्स, त्याचबरोबर पाव कप दही टाकणार आहोत. सोया चंक्स यामध्ये आपण बिना भिजवताच टाकलेले आहेत. आता याला एखाद मिनिट आपण छान परतून घेणार आहोत. व्हेजिटेबल्स व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता मी यामध्ये टाकणार आहे अर्धा छोटा चमचा काळं तिखट, अर्धा छोटा चमचा हळद आणि व्हेजिटेबल्सच्या चवीपुरते मीठ टाकायचे. आणखीन याला आपण थोडंसं परतून घेऊयात. काळ्या तिखटाऐवजी दुसरा कुठलाही घरगुती मसाला यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये मी टाकणार आहे एक कप भरून तांदूळ, जो की आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ टाकल्याच्या नंतर याला आणखीन एखाद मिनिट परतून घ्यायचे. फोडणीसोबत तांदूळ परतून घेतल्यामुळे पुलाव छान चविष्ट आणि मोकळा होतो. इथे मी सोना मसुरी तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही तांदूळ वापरू शकता. आता सगळ्यात शेवटी यामध्ये टाकणार आहे फ्रोझन मटर. ताजे मटार असतील तर तुम्ही फोडणीमध्येच टाकून घ्या. आणि एक कप तांदळासाठी इथे मी दोन कप पाणी टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचे. मीठ आपण सुरुवातीलाही टाकलं होतं. आता याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आधी पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आणि नंतर याला आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सोया चंक्स आतपर्यंत व्यवस्थित भिजले जातील. व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून हाय फ्लेमवरती एक शिट्टी येऊ द्यायची आहे. हाय फ्लेमवरती एक शिट्टी आली की गॅसची फ्लेम एकदम कमी करून याला आणखी सात ते आठ मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता कुकरची पूर्णपणे वाफ निघून गेलेली आहे. आता आपण झाकण ओपन करूयात. तर इथे आपला सोया चंक्स पुलाव शिजून तयार झालेला आहे. हा पुलाव एकदम वाफळता गरम असल्यामुळे थोडासा चिकट दिसतोय, पण याची थोडीशी वाफ निघून गेली की एकदम मोकळा मोकळा होतो. तर तुम्हीही हा पुलाव नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिलीत त्याबद्दल धन्यवाद.